चला आज सकाळच्या नाश्त्यासाठी आपण बनवणार आहोत मस्त गरमागरम कुरकुरीत meduvada. बाहेर गेल्यानंतर सर्रास आपल्याला meduvada खायला आवडतात हॉटेलमधले, तर तसेच हॉटेलमधल्यासारखेच वडे आपण आज घरच्या घरी कसे बनवायचे आहेत ते पाहणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला उडदाची डाळ चार तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. चार तासानंतर आपल्याला तिला पाणी न घालता बारीक वाटून घ्यायची आहे. पाणी न घालताही बारीक वाटली जाते आणि अगदीच आवश्यकता वाटली तर चमचाभर पाणी घालून डाळ वाटून घ्यायची. वाटून घेतल्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि चांगलं याला फेटून घ्यायचं. या पिठाची कन्सिस्टन्सी चांगली हलकी होत नाही, हे पीठ चांगलं हलकं फुलकं होत नाही तोपर्यंत आपल्याला फेटत राहायचं आहे. साधारण दोन मिनिटं तरी आपल्याला याला फेटून घ्यावं लागणार. दोन मिनिटानंतर तो आपल्या हाताला जाणवेल की हे पीठ अगदी आधीपेक्षा हलकं झालेलं असेल. तर इथे पाहू शकता पीठ आपलं चांगलं फेटून हलकं झालेलं आहे. आता वडे करायची एकदम सोपी पद्धत आपण पाहणार आहोत. तर इथे आपलं पीठ चांगलं तयार झालेलं आहे. बाजूला मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर त्या पाण्यामध्ये आपल्याला घरातली स्टीलची जी चाळणी असते ती पाण्यामध्ये अशी डीप करून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं पाणी झटकून काढायचं आहे. त्यानंतर आपला हात ओला करून दोन्ही हातावर पाहू शकता मी दोन्ही हात ओले केलेले आहेत आणि हवा तितका गोळा यातून काढून घेतलेला आहे. आता या चाळणीवर आपल्याला हा पिठाचा गोळा ठेवायचा आहे. पुन्हा पाण्यामध्ये एक बोट बुडवून आपल्याला याला मेदूवड्याचा आकार द्यायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मधोमध एक याला होल करायचा आहे आणि आपला इथे मेदूवड्याचा चांगला आकार तयार झालेला आहे. आता हे करताना मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं मध्यम गॅसवरती. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, गॅस मध्यमच आहे आणि चाळणीने अलगद आपल्याला यावर हा वडा उलटा करून घ्यायचा आहे. पाहू शकता अगदी अलगद हा वडा टाकायला सोपा आहे. तर जर हाताने वडे करायला जमत नसतील तर असं चाळणीची मदत घेऊन अतिशय सोप्या पद्धतीने आपण वडे अगदी फटाफट करून घेऊ शकतो. वडे सोडल्यानंतर गरम तेल या झाऱ्याने वड्यांवर असं सोडत राहायचं आहे. यामुळे वडे आपले छान टम्म फुगायला मदत होते. तर साधारण एक मिनिटभर आपल्याला असंच करत राहायचं आहे आणि एक मिनिटानंतर आपल्याला याची बाजू पलटी करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपण दुसरी बाजूसुद्धा याची पलटी करून घेतलेली आहे आणि गॅस मध्यमच आहे. मध्यम गॅसवर चांगले सोनेरी होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. एका वेळी कढईमध्ये जास्त गर्दी न करता आपल्या कढईच्या साईजप्रमाणे यामध्ये वडे सोडायचे आहेत. तर पाहू शकता आपली एक बॅच चांगली सोनेरी रंगावर तळून झालेली आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला दुसरीही बॅच तळून घ्यायची आहे. तर मला हातानेही वडे करायला अगदी अतिउत्तम येतात, पण म्हटलं की ज्यांना वडे करायला जमत नाही, वडे खायला आवडतात पण बनवायला जमत नाही, तर त्यांनी ही चाळणीची ट्रिक वापरून अगदी सोप्या पद्धतीने वडे बनवायला शिकू शकतात. तर पाहू शकता दुसरी बॅचसुद्धा मी सोडलेली आहे आणि पुन्हा एकदा मी छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला तळून घेणार आहे.
हॉटेलमध्ये जाऊन खायचं म्हटलं किंवा पार्सल आणून खायचं म्हटलं तर एक वडा आणि थोडंसं सांबार मिळतं, त्यामध्ये आपलं मनही भरत नाही आणि पोटही भरत नाही आणि आपल्या खिशालाही परवडत नाही. घरातच असं बनवलं तर सगळ्यांना मनसोक्त खाता येतं, अगदी मन आणि पोट भरेपर्यंत. आणि ज्या दिवशी मला वडा सांबार खायची इच्छा होते त्या दिवशी मी भरपूर असे वडा बनवते आणि सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण माझं हेच असतं. तर इथे पाहू शकता मी माझी प्लेट खाण्यासाठी तयार करत आहे. तर इथे मी खणाची प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये आहे खोबऱ्याची चटणी, मस्त कुरकुरीत meduvada आणि अगदी इन्स्टंट बनवलेलं सांबार आहे. तर सांबारची रेसिपी मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे, बघायला विसरू नका. आणि आजची रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.